पाजवून पाजवून जेवढी धार काढा, पण बुवा पुरणारा फक्त तुम्हाला शाहीर एकच, हा देवेंद्र झिमन. आता शाहिरांना आसरा भेटलेला आहे, मी मान्य करतो होतो मित्रांनो, माझा पाय दुखतो इथपर्यंत मान्य करतो. आसरा शाहिरांना भेटलेला आहे की लंगडाच का लागतो, मग तो बोबड्याच का? बुवा मला म्हणत नाही, कृष्णाच्या त्या पेंड्या लंगड्याला म्हणतात, मला म्हणत नाही, मला सुद्धा म्हणत नाही. पण आता बुवांच्या गवळणी जाग्या झाल्या, ह्याच्या आधी म्हाताऱ्यांसंगती झोपलेल्या होत्या. हो बुवा, होय ना? बुवांच्या गवळणी पूर्वी म्हाताऱ्यासोबत झोपलेल्या, आताच्या का जाग्या झाल्या. तेव्हा राधेला दिसायला लागलं की कान्हा हा लंगडा आहे, त्याचा उपचार करणार. गेला ना काय विचारते राधाबाई गवळणीतून, त्याचा उपचार झालाय काय? झालाय, प्रयत्न सुद्धा चालू आहे. पण माझ्यासारखा प्रसंग बुवा तुमच्यावर येऊ नये एवढीच माझी विनंती. हा, ईश्वर चरणी मी प्रार्थना करेन का सर्व गुण संपन्न हा शाहीर आहे बुवा. सगळ्या सगळ्या ज्या ज्या नाना गोष्टी होत्या ना तेवढ्या केलेल्या त्या कारणात लक्ष असू द्या. बुवा म्हणालेले गवळणी सुंदर विषय ठेवला बुवानी. अरे करतो कशाला घाई रे, नको आपल्याला दुधाची साई रे. विचारतो काना सांगतो या लंगडा, हाय कसा तुझा रे पाय रे. हा यमक वटिका बुवाची लय भारी आहे. बुवा काय म्हणतात बघा, अरे करतो कशाला घाई रे, घाई रे घाई रे, बुवांची गवळण आहे. करतो कशाला घाई रे, नको आपल्याला दुधाची साई रे. बघा बुवा काय म्हणतात, करतो कशाला घाई रे, नको आपल्याला दुधाची साई रे. विचारतो काना सांग रे लंगड्या, कसा काय तुझा हा पाय रे. व तुमची अक्कल चाटाय काय मलाई खायला गेलो होतं. होय बुवा, त्या दुधाच्या साईचा आणि लंगड्याचा काय संबंध आहे?
आता तुम्ही मोठे कवी हो, सोडला होता 2 वर्ष, पण आज सोलपडवणार बुवा तुला मी. मला म्हणला, बुवा म्हणतात ठीक आहे, असं करतोस कशाला घाई रे? कारण पेंद्याला किंवा कृष्णाला त्या आवड लागली होती असेल, राधेन ठेवलेलं उघड्यावर त्याची. पण बुवा, त्या तुमच्या दुधाच्या साईचा काय संबंध येत नाही हिच्याशी. मलाई खायला येईल बुवा मी तुला, मलाई. हा, म्हणून गवळणीची कटिंग काय देतोय बघा, शास्त्र आहे, जराशी झोंबल लागली तर अजून उगाच मागून घ्या दुसऱ्या बारी नक्कीच. हा, काय म्हणायचं मित्रांनो बघा. ए राधे, राधे ग, अगं मावशी तुझी म्हातारी झाली, आता तुला बघतो मी. हा, म्हणून राधाबाई काय म्हणतो बघ, गुपचूप बघायचं नाही ग, तुझी मावशी ही म्हातारी हाय ग. अगं गुपचूप बघायचं नाही ग, तुझी मावशी ही म्हातारी हाय ग. तुला सांगतोय लंगड्या, उडवून तंगड्या, तुझ्या बोच्यात ढेकूण राय ग. विषय आहे. मी खोटं बोलणार नाही. हा, अजिबात. मी हे सोडून दिलं होतं, गेल्या वर्षीपर्यंत सोडलं, आजपर्यंत पण सोडलं, पण बुवाला लंगड्या लागतो ना, म्हणून म्हणजे लंगड्याला विचारलेलं आहे, कानाचा पाय कसा आहे, म्हणून बुवा काय म्हणतो बघा, गुपचूप बघायचं नाही ग, तुझी मावशी म्हातारी हाय ग. कशी बरी आहे ना बाला, हा देवेंद्रजी पण आहे, साला काढील तुझी. आता वाजवायचं कारण जरा बुवांच्या कानात बसू दे. गुपचूप बघायचं नाही ग, म्हातारी मावशी तुझी हाय ग. गुपचूप बघायचं नाही ग, म्हातारी मावशी तुझी हाय ग. तुला सांगतोय लंगड्या, बघून तंगड्या, बोच्यात ढेकूण राय ग. तुला सांगतोय लंगड्या, बघून तंगड्या, बोच्यात ढेकूण राय ग. हा, आता बुवा म्हणतील, बोच्यात ढेकूण कसा राहील? तर ह्याच्यात, कारण मावसाबाई म्हातारी झाली होती आणि ढेकणासूर नावाचा राक्षस जन्म झाला. आपण म्हणतो बाईच्या केसात उवा झाल्या, का बुवा ढेकणासूर राक्षस आहे. नाही तर म्हणशील जो तिथं नवं नको, तिथं मी काय म्हणणार नाही. तंगड्या उडवतो म्हणे. उत्तर बुवा पुढच्या बारीत नक्की सांगतील, घेऊन या, मी सुद्धा बघीन. दुसरी बारी आहे माझ्याकडे, पण सोलणार तुला चांगला.